नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बाळाला स्तनपान चालू करणं आणि बाळाचं स्तनपान बंद करणं या दोन्ही गोष्टी सुरुवातीला स्त्रीसाठी खूप अवघड होतात. स्तनपान बंद केल्यानंतर बऱ्याचशा स्त्रियांना याचा त्रासही होऊ शकतो. आज आपण हा त्रास का होतो, हा त्रास कधीपर्यंत होऊ शकतो, तुम्हाला हा त्रास हा नॉर्मल आहे का, किंवा त्यावरती आपण काय प्रभावी उपाय करू शकतो, डॉक्टरांना भेटण्याची कधी आवश्यकता असते, या सगळ्या गोष्टींबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करून शेअर करा. बाळाचे स्तनपान बंद केल्यानंतर छातीमध्ये तयार होणारे दूध बाहेर आलं नाही तर स्त्रियांना त्रास होतो. काही वेळा हा त्रास जास्त झाला तर थंडी, ताप येणं, स्तनांमधून दूध स्रवणं, खूप थकवा जाणवणं, डोकेदुखी जाणवणं, स्तन दुखणं आणि सुजणं असेही त्रास दिसून येऊ शकतात. स्तनपान बंद केल्यानंतर हे त्रास दिसून येणं सामान्य आहे. बाळाने छातीत तयार झालेलं दूध न घेतल्याने सुरुवातीला 1 ते 3 दिवसापर्यंत हा त्रास जास्त प्रमाणात जाणवतो. बाळ जेव्हा दूध घेत नाही त्यावेळी दूध बनण्याची प्रक्रियाही हळूहळू कमी होऊन पुढच्या 1 ते 2 आठवड्यामध्ये हा त्रास पूर्णपणे बंद होतो आणि दूधही येणं बंद होतं. त्यामुळे सुरुवातीला 1-2 दिवस जास्त प्रमाणात होणं स्वाभाविक आहे. बाळाचं स्तनपान अचानक बंद न करता हळूहळू बंद केलं तर दूध बनवण्याची प्रक्रियाही कमी कमी होत जाते, कारण बाळ जेवढ्या वेळा दूध कमी पिईल तेवढं दूध कमी प्रमाणात बनतं. स्तनपान बंद केल्यानंतरही होणारा त्रास हा जर खूप कमी प्रमाणात होतो, त्यामुळे बाळाचे स्तनपान बंद करताना योग्य पद्धतीने बंद करणं गरजेचं आहे. बाळाचं स्तनपान कशा पद्धतीने बंद करता येईल जेणेकरून बाळाला आणि आईला याचा त्रास होणार नाही याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. कोणताही त्रास खूप जास्त प्रमाणात जाणवत असेल किंवा स्तनपान बंद केल्यानंतर स्त्रीला स्तनांमध्ये कडकपणा, गाठी जाणवल्या, ताप, चक्कर, थकवा असे जर त्रास जाणवले तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. योग्य ते औषधोपचार करून पुढे होणारे कोणतेही त्रास आपण टाळू शकतो. बाळाचं स्तनपान बंद केल्यानंतर स्तनामध्ये दूध तयार करण्याची प्रक्रिया 1 ते 2 आठवड्यामध्ये कमी कमी होऊन पूर्णपणे बंद होऊन जाते. परंतु 1-2 आठवड्यापेक्षा काळ होऊनही स्तनांमध्ये दूध तयार होत राहिलं आणि त्याचा त्रास जर जास्त प्रमाणात होत असेल तर काही थेरपी आणि विशेष औषधोपचार किंवा हार्मोन्सची इंजेक्शनं घेणं गरजेचं असतं. स्तनपानानंतर जास्त प्रमाणात त्रास होतो तो 1 किंवा 2 दिवस, त्यानंतर वेदना हळू कमी होतात, त्यामुळे जर होणारा त्रासही कमी होईल. स्तनपान बंद केल्यानंतर बाळाचं रडणं, चिडचिड पाहून दूध प्रवाह वाढू शकतो आणि स्तन पूर्णपणे दुधाने भरतात. अशा वेळी स्तनांमध्ये वेदना, जडपणा, कडकपणा किंवा स्तनामधून दूध स्रवणं असे त्रास होऊ शकतात.
सुरुवातीला स्तनपान बंद केल्यानंतर जेव्हा स्तन दुधाने पूर्ण भरतात तेव्हा पंपच्या साहाय्याने दूध बाहेर काढू नका. जेवढ्या वेळा दूध पंप करून बाहेर घ्याल तेवढ्या वेळा दूध परत तयार होण्याची प्रक्रिया चालू राहील. त्यांना स्तन पूर्णपणे भरल्यामुळे आपल्याला काही त्रास होत असेल तर त्यावरती आपण काय उपाय करू शकतो याबद्दल आता आपण माहिती पाहूया. स्तन पूर्णपणे भरले असतील तरीही जास्त प्रमाणात असणारं दूध आपोआप स्रवून बाहेर जाईल आणि त्यानंतर आलेला जडपणा आणि त्रास कमी होईल. परंतु जर तुम्ही हे दूध काढले तर परत परत दूध तयार होतच राहील. स्तनपान बंद केल्यानंतर होणाऱ्या वेदना कमी करण्यासाठी स्तनांना गरम पाण्याच्या बॅगचा शेक देऊ शकता, म्हणजे वेदनेवरती आराम मिळेल. आंघोळीच्या वेळीही गरम पाण्याने स्तनांना शेक मसाज करू शकता, त्यामुळेही स्तनांमध्ये आलेला जडपणा, वेदना कमी होण्यासाठी आणि लवकर कमी होण्यासाठी मदत होते. आईस बॅगने शेक, थंड मसाज आराम मिळायला मदत होते. स्तनांना बोटांच्या मदतीने गोलाकार मसाज दिल्यामुळेही स्तनाच्या ग्रंथींना आराम मिळून वेदना कमी होतात. भरपूर पाणी आणि द्रवपदार्थ अशा वेळी घेणं गरजेचं असतं, कारण पाणी आणि द्रवपदार्थ शरीरामधील हार्मोन्सचं संतुलन करण्यासाठी काम करतात. स्तनपान बंद केल्यानंतर स्तनांमध्ये दुखणं, जळजळ होणं, जडपणा वाटणं यामुळे वेदना खूप होतात. अशा वेळी ब्रा किंवा सैल कपडे घालणं गरजेचं असतं. प्रसूतीनंतर सुरुवातीला बाळ जेव्हा स्तनपान घेतं त्यावेळी दूध खूप जास्त प्रमाणात येत असतं आणि बाळ जेव्हा 1.5-2 वर्षाचं होतं त्यानंतर दुधाचा प्रवाहही कमी झालेला असतो. त्यामुळे त्यावेळी जर स्तनपान बंद केलं तर आईला होणारा त्रासही कमी होतो. स्तनपान बंद केल्यानंतर स्तनांमध्ये खूप कडकपणा आला किंवा असह्य वेदना होत असतील तर फिजिओथेरपिस्ट किंवा स्तनपान तज्ज्ञांकडून काही मसाजही तुम्ही शिकून घेऊ शकता. यापूर्वी पाहिलं की बाळाने दूध घेणं बंद केल्यानंतर 1-2 आठवड्यात दूध पूर्णपणे बंद होतं, परंतु त्यासाठी तुम्ही पंपद्वारे किंवा स्वतः दूध बाहेर काढू नका. त्रास होत असेल तर आत्ता पाहिलेल्या उपायांपैकी एखादा उपाय तुम्ही करून आराम मिळवू शकता, कारण दूध जर बाहेर काढलं तर परत दूध तयार होतं. स्तनपान बंद केल्यानंतर आईने स्वतःच्या आहारावरती नियंत्रण ठेवणं गरजेचं असतं. बाळ स्तनपान घेत आहे त्यामुळे आहारामध्ये वाढ झालेली असते. त्यानंतर स्वतःच्या शरीराला आवश्यक तेवढाच आहार घेणं गरजेचं आहे, म्हणजे स्तनपानही बंद होण्यास मदत होईल आणि वाढणारं वजनही रोखण्यास मदत होईल. यासाठी तुम्ही आहार तज्ज्ञांची मदतही घेऊ शकता. स्तनपान बंद केल्यानंतरही काही आठवडे स्तनांमधील दूध बंद किंवा कमी झालं नाही आणि याचा त्रास होत असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने काही हार्मोन्सची इंजेक्शन आणि औषधं घ्यावी लागतात. जर हा त्रास अतिप्रमाणात वाढला असेल तर त्यासाठी काही थेरपी आणि व्यायामाचीही गरज पडते, परंतु क्वचित स्त्रियांमध्ये अशा हार्मोन्सची इंजेक्शन, औषधांची किंवा थेरपीची गरज भासते. त्यामुळे काळजी करू नका, घाबरू नका. सुरुवातीला काही दिवसांकरता हा त्रास होऊ शकतो आणि त्यानंतर तुम्हाला हा त्रास होणार नाही.
आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहिती.